खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ठेवली आणि आत्मनिर्भर भारतामध्ये प्रत्येकाचा विचार हा मोदीजींनी केला आणि म्हणूनच मात्र दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोक हे गरिबीतनं बाहेर आलेले आपण बघितले आणि जगाला विश्वास बसत नाही. United Nations देखील म्हणतं की या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार हा भारताने घडवला आणि केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. आज मोदीजींच्या आशीर्वादाने पंधरा कोटी लोक स्वतःच्या घरामध्ये राहायला गेले, पन्नास कोटी घरांमध्ये शौचालय तयार झाली, कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं, कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी, विजेचं कनेक्शन गेलं. या देशाच्या स्वातंत्र्यानंतरचं जे स्वप्न त्या काळामध्ये आपण पाहिलं होतं ते पूर्ण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय.